सोशल मीडियावरती बाळाऐवजी जलपरीचा जन्म झाल्याचा चमत्कार म्हणजेच ही घटना प्रचंड अशी viral होत आहे. नेमकं घडलं काय? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. राजस्थानात सलुंबर जिल्ह्यातल्या एका सरकारी रुग्णालयात एका नवजात अर्भकाचा जन्म झाला आणि जलपरी जन्माला आल्याची अफवा पसरली गेली. बाळाचा वरचा भाग अगदी सामान्य माणसाप्रमाणे, पण खालचा भाग मात्र माशाच्या शेपटीसारखा दिसत असल्याने या अद्भुत नवजात बाळाच्या जन्मानंतर लोक तिला जलपरी समजू लागले. मात्र जन्मानंतरच अवघ्या 4 तासातच या मुलाचा मृत्यू झाला. डॉक्टरांना या नवजात अर्भकाचे लिंगही निश्चित करता आले नाही, कारण बाळाच्या पोटाखालील शरीर पूर्णपणे जोडले गेले होते, त्यामुळेच ते जलपरीसारखे दिसत होते. पण ही जलपरी नव्हे आणि चमत्कारही नाही, तर गरोदरपणात झालेल्या गुंतागुंतीची दुर्मिळ केस आहे. याला मरमाइड सिंड्रोम असं देखील म्हणतात. जगभरात 10 लाख नवजात अर्भकापैकी फक्त त्यांच्यामध्ये 6 जणांमध्ये हा सिंड्रोम आढळतो. सलुंबरमध्येही आठवड्यापूर्वी एका महिलेनं अतिशय सुंदर आणि जलपरीसारखी दिसणाऱ्या अनोख्या नवजात बाळाला जन्म दिला. डॉक्टर नरेंद्र कुमार शर्मा म्हणाले, जगभरात अशी प्रकरणं फारच दुर्मिळ आहेत आणि सामान्यतः 10 लाख मुलांपैकी केवळ 6 मुलांनाच अशा प्रकारची स्थिती होते. अशा अवस्थेत जन्माला आलेली मुले फारशी जगत नाही. या मुलाचे वय सहसा केवळ 4 तासापर्यंतच असतं. सलुंदर जिल्हा रुग्णालयातील ज्येष्ठ वैद्यकीय तज्ज्ञ असलेले डॉक्टर नरेंद्र कुमार शर्मा सांगतात की या नवजात अर्भकाला वैद्यकीय भाषेत मरमेड सिंड्रोम असं म्हणतात, ज्यामध्ये मुलाचे दोन्ही पाय चिकटलेले असतात. या सिंड्रोममध्ये डोकं आणि धड सामान्य असतं, परंतु ओटीपोटाखालील भाग जोडला गेल्यामुळे माशाच्या शेपटीसारखा दिसत असतो. मरमेड सिंड्रोम हा चमत्कार नसून बाळाची वाढ नॉर्मल झाली नसल्याचे ते लक्षण आहे. गरोदर असताना वेळीच तपासणी केली तर हे जन्मापूर्वीच लक्षात येऊ शकतं. डॉक्टर नरेंद्र शर्मा सांगतात, सामान्यतः एखाद्या गरोदर महिलेला उच्च मधुमेहाच्या समस्या असतील तर त्या मुलामध्ये हा सिंड्रोम होण्याची शक्यता जास्त असते. गरोदर महिलांनी बाळामध्ये जन्मजात विकृती नसल्याची खात्री करण्यासाठी 5व्या महिन्यात ॲनॉमली स्कॅन करून घ्यावे लागते. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.